खूपच वेळा म्हणजे दरवर्षी आल्याशिवाय राहणारच नाही.
हं. हं.
आणि इथं एक वखारीवाला होता बेलाच्या महादेवाजवळ, त्याच्या तिथंच राहायचे आणि तिथूनच दोन दिवस राहायचे.
हं. हं.
भले अक्षय हे झाल्यानंतर, आषाढी यात्रा झाल्यानंतर ते हे घ्यायचे
यात्रा बित्रा संपली, एक दोन दिवस राहून मग जायचं.
हं.
आणि मगच घरी यायचे.
मग आता <clears throat> आम्ही कालपासून इथं आलेलो आहे आणि कॉरिडॉर कॉरिडॉर असा इश्यू आहे की तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, महारा महाराष्ट्र शासनाचा नाही आहे.
हो, बर, सेंट्रल गव्हर्नमेंट नाही.
आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे जी आर असतात ह्यामध्ये बरंच पॉलिटिक्स होणार आहे. आणि एखाद्या वेळा प्रत्येक राजकारणी काय करत असतो, तुम्हाला थोडक्यात सांगतो, तो त्यापली खुर्ची वाचवत असतो.
हो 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 हो
सेंट्रल गव्हर्नमेंटचा रूल असा आहे आता की जर तुम्ही आमचा जी आर जर इम्प्लिफिकेशन नाही केला, इम्प्लिफिकेशन लागू नाही केला तर तुमची खुर्ची जाणार.
हो हो नाही केला. हा, अच्छा.
आणि देवेंद्र फडणवीस हा किती महाधूर्त आहे हे तुम्हाला माहिती आहे.
हो हो हो, माहिती माहिती, चांगलं माहिती.
हां, तर कॉरिडॉर हा होणारच. आता पंढरपूरचे काल आम्ही बऱ्याच लोकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि ही तुमची बी एक मुलाखत आहे.
मुलाखती घेतली, मुलाखती घेतलेली
तुम्ही म्हणता की तुमचे वडील येत होते, पस्तीस चाळीस वर्ष वारी केलेली आहे त्यांनी.
पस्तीस चाळीस वर्ष येतो. हो हो हो, वारी केलेली आहे.
असू द्या, कॉरिडॉर हा इश्यू असा आहे की उज्जैनचा कॉरिडॉर किती अपोज केला झाला, उत्तर प्रदेशचं राम मंदिर तो बी कॉरिडॉर आहे.
हां, हो हो,
आणि मेन रूल कसा आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. कॉरिडॉर असा विषय आहे की मुंबई पोर्ट आत्ताचं ट्रस्ट आहे, म्हणजे आता प्राधिकरण आहे आणि मुंबई पोर्ट अथॉरिटीमध्ये आम्ही कामाला होतो.
अच्छा, हां,
पण ज्या जागेवरती मुंबई पोर्टचे कामगार मोठे भारत देशामध्ये मोठे होते, श्रीमंत होते ते कामगार, पण ते कशाच्या जीवावरती मुंबई पोर्ट चालत होतं?
हो,
जागेवरती.
जागेवर.
आणि ती जी छत्तीसशे एकर जागा प्राईम लोकेशनला असणारी तीच कामगाराच्या मुळावरती उठली. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं की ही जागा ही जागा सोन्याचं पिल्लू आहे आणि ते सोन्याचं पिल्लू त्यांनी शेवटी काय केलं, खाजगीकरणात टोटली प्राधिकरण केलं आणि सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे रूल तिथं चालू केले आता त्यांनी.
हां हां, प्राधिकरण केलं.
तर इथं काय झालेलं आहे, जिला आपण चंद्रभागा म्हणतो,
हो हो,
जिनं पंढरपूर सुजलाम सुफलाम केलं,
सुफलाम केलेलं आहे, बरोबर.
अनादी काळापासून वाहते, पण त्याचाच बेस घेऊन सेंट्रल गव्हर्नमेंट हा कॉरिडॉर बनवत आहे, हे लक्षात घ्या.
अच्छा,
उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकारनं सुद्धा काय केलेलं आहे, जे काय कॉरिडॉर बनवलेत तो मेन इश्यू पकडलेला आहे.
हो
ब्रिटिश काळातील एक रूल आहे की तीस मीटर पूर्व आणि पश्चिम ही जी वाती नदी असते तिच्या साईडला ते कॉरिडॉरचं कॉ कॉरिडॉरचे रूल चालू करतं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनं हा कायदा पास केलेला आहे.
हो
आणि त्यामुळं एकच लक्षात घ्या सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल बघणाऱ्यांनी की सेंट्रल गव्हर्नमेंटचा जी आर आहे तसा, आणि तुम्हाला थोडक्यात सांगितले कॉरिडॉर कसा बनत आहे. जी चंद्रभागा जिच्यावरती आज लोकांनी हे केलं की एक सुजलाम सुफलाम पंढरपूर बनलं अनादी काळापासून, युगे युगे अठ्ठावीस युगही झाली, पण हे जे आत्ताचं युग आहे हे मॉडर्न युग आहे. ए आय टेक्नॉलॉजीमुळं भलं दहा करोड ह्या वर्षी आपल्याला उत्पन्न मिळालं, पण जर कॉरिडॉर झाला तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगतो संस्थांना वीस करोड रुपये हे उत्पन्न मिळेल पुढल्या वर्षी. आणि कॉरिडॉर हा पुढल्या वर्षी होणार आहे आणि भक्ताच्या भेटीसाठी कॉरिडॉरचं येणार आहे. ज्यांचं विस्थापन होणार त्या देवेंद्र फडणवीससुद्धा स्वतः लक्ष घालून त्या विस्थापितांना योग्य न्याय देणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला आपला जर काय मतप्रवाह असतील ह्या कॉरिडॉरबद्दल तर आमचा एक ईमेल I D येतो यूट्यूबच्या खाली, लोकांना तोच समजत नाही की ईमेल I डीवरती आम्हाला रिस्पॉन्स द्या. तुमचे रिस्पॉन्स हे अवश्य सेंट्रल गव्हर्नमेंटला जातात, कारण टी व्ही नाईन मराठीचा पत्रकार आहे तो सुद्धा इथं व्हिडिओ शूटिंग होणार आहे कॉरिडॉरबद्दल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक मंथन.